नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या WhatsAppची जी भाषा असते ती इंग्रजीमध्ये असते. तर मित्रांनो, ह्या भाषेचं जे रूपांतर आहे ते मराठीमध्ये कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. म्हणजेच WhatsAppची जी भाषा आहे ती मराठी कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी येथे माझं WhatsAppचं ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. WhatsAppचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्ज हे ऑप्शन आहे ते तुम्हाला येथे सिलेक्ट करायचं आहे. सेटिंग्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्ही खाली पाहू शकता की ॲप लँग्वेज हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. हे ॲप लँग्वेज आहे ते बाय डिफॉल्ट येथे डिव्हाइस आपल्या मोबाईलची जी लँग्वेज असेल त्यावर सेट असेल. म्हणजेच इथे माझ्या मोबाईलची जी लँग्वेज आहे ती इंग्लिश आहे, त्यामुळे येथे ॲपचे सगळं काही जे भाषा आहे ती येथे इंग्रजीमध्ये आहे. आता आपल्याला मराठीमध्ये करण्यासाठी येथे तिसऱ्या क्रमांकाचं मराठीचं ऑप्शन आहे त्यावर आपल्याला येथे सिलेक्ट करायचं आहे. त्यावर सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की सगळं जे इंग्रजीमध्ये होतं ते सगळं येथे मराठीमध्ये झालेलं आहे. म्हणजेच आपण आपल्या WhatsAppची येथे भाषा इंग्रजीतून मराठीमध्ये रूपांतरित केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आपल्या WhatsAppची भाषा इंग्रजीमधून मराठीमध्ये कशी रूपांतरित करायची ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.